बाप्पा कुठे चालले? बाप्पा कुठे चालले? हॅलो गाईज, तर स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी वैष्णवी सूरज यूट्यूब चॅनलवर. तर आज आरतीला नाही आले, डायरेक्ट झोपलेले. जागरण झाला आणि काल खूप रंगवारंगवी झाली. आणि त्या आल्या आल्या मला वेदू भेटला. वेदू आमच्या ऋत्वीला बाहेर खेळवतंय. तर आमची ऋत्वी काय बोलते, कशी डोलं मिटून रडते. इकडे आल्या आल्या आता बाप्पाचे दर्शन घेतलेत आणि आता बघू किचनमध्ये काय चाललंय. की माय गेली का घरी? गेली का की माया? सगळ्यांना रंगून झोपली आणि हिची अवस्था बघा काय केले. डोलं पण उघडे ठेवून झोपले, तोंड पण उघडा. अरे रे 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 रे. ऋतू, ए ऋतू, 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 ऋतू उठ. किती रंगवले मी तुला. काय ग? नाही.
कशी उठली? कशी उठली तू?
काय बोलताय?
इकडे उठली का लढेल ती आता.
आमच्या हितूला सुद्धा सोडला नाही रंगवाचा कोणी. हितू, हितू.
बाबा कोणाला बाबा.
आता आम्ही जेवून घेतो आणि मग नंतर घेऊ तयारी करायला तीन वाजता. आणि बाप्पा चालले, वाईट पण वाटतंय, काय करायचा. पुढच्या वर्षी लवकर येण्यासाठी विसर्जन करायलाच पाहिजे. आता आम्ही जेवायला बसताव. दीदीने घेतलाय वाडाला जेवण. तरी चालली विसर्जन होऊन जा.
जेवायला या सर्वांनी.
किमया उठली बा, तोंड बा. या पोरींचं जागरण तोंडावर दिसतंय बघा सगळं. ही तर लय डेंजर दिसतंय की. आ आ काय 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 इकडे कर इशारा. काय काय. दादा पण बसला जेवायला. माझी तयारी झाली विसर्जनाला जायची आणि आता मी चालले. मम्मी पप्पा येतील मागं. हे बघ सगळं फिरायलाच चाललंय साहिल मामा. चला आरतीला चालले मी आता. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन कामना पूर्ती.
जय देव जय देव
फेरा चुकविला. जय देव जय देव जय सद्गुरु दत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन. मी तूपणाची झाली बोलवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय जय सद्गुरु दत्ता.
कासे पीतांबर कस्तुर ललाटी, देवासुरावर गरुडा हनुमंत पुढे उभे नाती. जय देव जय देव जय देव जय देव. हरे राम हरे राम हरे कृष्णा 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 हरे हरे राम हरे राम मोरया रे मोरया रे मोरया रे. आत्ताच आरती झाली आमची. आता पाया वगैरे करू पडून घेतील आणि बाहेर फोटो काढतील पहिले आणि नंतर मग सगळ्यांचे देव काढले का आम्ही. गणपती बाप्पा. तर गाईज, आम्ही सगळे सेम सेम साड्या लावल्यात. आम्ही तुम्हाला बोलले होते ना, आम्ही साड्या घ्यायला गेलो पनवेलला, तर ह्याच साड्या.
तुझा बघ काय दलिंद्र कलर आहे.
गप काला कलर भारी दिसतोय.
त्यांची भांडणं चालणार. यांना घेतलं ना जुना कपडा सगळ्यांना.
काहीतरी केला हे तू कशाला या केला?
पावडर बा पावडर. पाऊस आलाय बघा, नेमका टायमिंग वर आलाय. पडून जा बरं, अर्धा तास थांबतो वाटला असला तर. बाप्पा चालले घरी. रडू पण येत आहे, पण कंट्रोल केलं एवढ्या सगळ्यांच्या समोर मी. असं वाटतं पाच दिवस किती पटकन गेले, समजले पण नाही.
इथे आमची मावशी बघू शकता, येड लागलेला आहे, स्वतःशी बोलत आहे मावशी आमची.
पावसाने धमाकाळ घातले पाऊस.
येड लागलं आता.
याची पावडर बघा, पावडर बघा. मावळी बघ कसला बारीक झालाय ना, ह्यो कसा मोठं झालाय.
ए
प्रसाद करायला घ्या त्याला प्रसाद. इकडे पावळा काढायला घेतल्यात. इकडे बापू बघा आमचा, व्हाईट शर्ट व्हाईट पॅन्ट. वहिनी पावळा काढते जाताना. हो, इकडं फोटोशूटची तयारी, रिंग लाईट वगैरे आणले. इकडं शूट सुरू आहे. मोठ्या पोरांना. उतू. या काय रे, कुणी हो?
नको ना, कशाला या करतात ती?
काय बाबा कोणी
कोणी तुला लक्ष ठेवायला सांगितलं ना?
गणपतीला दाखवायचं आहे का तुम्हालाच बघा?
गणपती दाखव दिदी थोडा इकडं हो.
ती बघ, ती बघ.
जा फोटो काढ तिथं तिथं हात जोडताय.
लेडीज निघल्या फोटो काढायला सगळ्या. Matching banjo party, banjo party बघा आमची बँजो पार्टी. आमच्या साड्या कशा वाटतात? दहा मिनिटात घेतलेल्या आहेत.
हॅलो गाईज, आम्ही इकडं आता आमचा बाबा इकडं खोबरं अ, कापते बघा. शूटिंग चालले सगळ्यांची. फोटो शूटर तर बघा, फोटो शूटिंग. तर बाई बाई कसली शायनिंग देते.
इकडे परा प्रसाद करायचं सोडून यांचा फोटो काही संपतच नाही. आणि तिकडे अजून गावामध्ये आरत्या चालल्यात. आम्ही आरती लवकर घेतली कारण की फोटो वगैरे काढायला लागतात. आमची एवढी मोठी फॅमिली आहे. साहिल आ- आजा आजा. अरे उत्तम उत्तम.
आता मी कशी दिसते?
आमचा फोटोग्राफर पिसाळलाय, सगळी फोटो काढायला घसरलाय, त्यांनी फोटो काढलेच नाही.
गणपतीच्या दिवशी माझा मोबाईल आज तेच नव्हता दिदी मोबाईल.
म्हणून माऊलीचा मोबाईल घेतला वाटतं, त्याचा नाही भराचा. इकडे बघू, इकडे बघा यांची मस्ती चालले. इकडे प्रसाद, इकडे बाप्पू आणि पप्पा प्रसाद करतात. इकडे दादाचं फोटोशूट चालू वाटतं.
वहिनी या तुम्ही, हो दोन वहिनी या.
म्हात्रे परिवारांचा फोटो काय संपणार नाही.
हो जसली वहिनी.
आता बाप्पाला मखारीमधून काढते. निरोप घेता देवा आता आज्ञा असावी, आता आज्ञा असावी, चुकले आमचे काही.
सारखा दोन्ही घ्या.
मंगल मूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया. येऊ दे इकडे.
ए तू ये.
मंगल मूर्ती
मोरया. मखर झाली आमची खाली.
इथं उदबत्ती नाही आण. हे उदबत्ती ना आरतीचा या.
गणपती बाप्पा मोरया.
आई थांब आई. आई थांब.
इकडे बघा, इकडे बघा.
ए, हे बघ आई. बाबू. ए, इकडे बघ, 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 बघ आई. ए दीदी दीदी ए, ए, ए.
दीदीवाला बघ. अरे फोटो होतील का? काढा चला, जागा भेटत नाही मग. आता बाप्पा काढतीलच आणि मन एवढं भरून आलंय का सांगू पण नाही शकत.
ए, दीदी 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 दीदी
चार पाच दिवस एवढ्या पटकन गेले ना का समजलं पण नाही. दीदी हसते माझ्याकडे बघून. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे. अरे चला चला गणपती बाप्पा मोरया. माझा मोरया चालला.
धरून ठेवा व्यवस्थित.
मोरया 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 रे बाप्पा मोरया रे बोल मोरया मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे. तू बाप्पा कुठे चालले? बाप्पा कुठे चालले?
गावाला.
अंघोळीला चालले.
विशाला अर्धांगी पार्वती
शंकर शोभे
जय देव जय देव
शंकरा हो स्वामी शंकरा.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, राम हरे राम राम राम. मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया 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 मोरया.
बाप्पा चालले गावाला.
बाप्पा चालले गावाला. ए बाप्पा कुठे चालले?
आहे ना हे सहा वाजता नाही उद्या बॉम्बेला जायचं आहे. येईन पाच परत, येईन साडेपाच परत.
दुपारी घेतली का?
कोणी पाणी उडवलं?
अरे जमलं हे चल आव्या कर. अरे कौल घे ना. आव्या.
विसर्जन करून चालली सर्व घरी. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. विसर्जन करून आलो घरी आणि आमचा घर झाला सुना. एवढी बरी मकार असून पण घराला शोभा नाही बघा बाप्पाशिवाय.
मका वेगळी
आता लास्ट आरती.
मका वेगळी कर.
मग बाप्पाशिवाय शो नाही घराला.
तुला मस्ती करतो.
बाप्पा कुठे गेला आपला बाप्पा? मखारीमध्ये आहे का बघ? काय रे बघताय का? साहिल काय मागताय बघ. शेवट शेवटची आरती चालली आता आमची. साहिल आता आम्हाला पिझ्झा आणायला चालले. साई पिझ्झा आपल्या लवकर येऊ दे. आम्ही हे एवढे पिझ्झे आणलेत. या पिझ्झा खायला. तर काही सगळ्यांना झोपाले आणि गँग झोपले पण. आणि मी पण हा ब्लॉग इथेच एंड करते. तर भेटू आपण आपल्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा कसा वाटला ब्लॉग विसर्जनाचा. तर bye guys, bye bye.
आणि guys bye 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 तुम्हाला bye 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 bye.
Subscribe करो. इसके इसके जो मूछ फोड़ी है ना, इसलिए वो गुस्सा है, इसलिए हम बाद में मिलेंगे. बाय.